नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नेमका आजचा व्हिडिओचा मुख्य विषय काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते भारत देशातील वीस मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ये एकूण वीस मुलांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्या एकूण वीस मुलांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. ते त्यांचं नाव काय, ते कुठल्या राज्यातून येतात आणि ते याची इत्यंभूत माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मिळावी. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत यातील एखादा प्रश्न देखील येऊ शकतो, याच उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग ते वीस विद्यार्थी कोण आहेत, त्यांना राष्ट् राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, ते आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम क्रीडा, वैभव सूर्यवंशी बिहार राज्य क्रिकेटसाठी देण्यात आलेला आहे. योगिता मांडावी छत्तीसगड, अनुष्का कुमारी झारखंड, शिवानी होसरू अरप्पा आंध्र प्रदेश, लक्ष्मी प्रगतिका गुजरात, ज्योती हरियाणा, दिनिधी देसुंगू कर्नाटक, जोशना सबर ओडिसा आणि विश्वनाथ कार्तिके तेलंगणा. एकूण नऊ हे मुलं आहेत, त्यांना क्रीडा या क्रीडा क्षेत्रातील अतिउच्च कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता शौर्य, दुसरा प्रकार शौर्य, योमाप्रिया तामिळनाडू या मुलीला मरणोत्तर देण्यात आलेला आहे. कमलेश कुमार बिहार यालासुद्धा मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेला आहे. तिसरं मोहम्मद सिडान पी केरळ आणि अजय राज उत्तर प्रदेश. एकूण चार विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. दोन मरणोत्तर आहे, दोन हे शौर्य झालेलं. आता कला आणि संस्कृती तिसरा प्रकार, एस्तर लाल दुहोमी मिझोरम आणि सुमन सरकार पश्चिम बंगाल. कला आणि संस्कृतीसाठी दोन जणांना देण्यात आलेला आहे. आणि चौथं सामाजिक सेवा, शवन सिंग पंजाब आणि वंश तायल चंदीगड. यातील शवन सिंह या मुलाने ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान पंजाबच्या बॉर्डरवरती जे सैनिक होते त्यांना पाणी, लस्सी आणि सेवा दिली. एकदम कमी वयाचा मुलगा आहे, त्याने कमी वयातच ऑपरेशन सिंदूरमधील सैनिकांना पाण्याची व्यवस्था करून दिली होती प्यायची, आणि तो स्वतः तिथे रणांगणावर जाऊन सैनिकांना पाणी देत होता, लस्सी देत होता. त्याचे याच कार्याची दखल घेऊन त्याला शौर्य पुरस्कार देण्यात आला आहे सामाजिक सेवाच्या अंतर्गत. पाचवा आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान, अर्णव महर्षी महाराष्ट्र, आयुषी प्रिया आसाम आणि शेवटचं पर्यावरण पूजा पाल उत्तर प्रदेश. अशा रीतीने एकूण क्रीडा क्षेत्रातील नऊ, शौर्य या क्षेत्रातील चार, कला आणि संस्कृती दोन, सामाजिक सेवा दोन, विज्ञान तंत्रज्ञान दोन आणि पर्यावरण एक असे एकूण वीस मुलांना, भारतातील वीस मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार, पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. या सर्व मुलांचा सन्मान भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते त्यांना एका विशेष कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण तलाठी शिक शिक्षक भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती, ग्रामसेवक भरती यासारख्या एक ना अनेक परीक्षांच्या संदर्भात आपण माहिती उपलब्ध करून देत असतो. त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होत असताना दिसत आहे. आज आपण अशाच एका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळावी हाच उद्देश घेऊन प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणाकोणाला मिळाला आहे आणि ते कोणत्या राज्यातून आहेत ते मुलं, अशा वीस मुलांची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ होता. त्यामुळे व्हिडिओ एकदम खूप चांगला झालेला आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.